प्रवेश आहे आणि उद्या पण त्या आपल्या अग्रोळी गावामध्ये सुद्धा पक्षप्रवेश आहे. सगळ्या महिला ज्या आहेत त्या सगळ्या महिला आज आमच्या नेतृत्वात कमळात आलेल्या आहेत आणि त्या कमळ चिन्हाला मतदान करणार, मोदीजींचे, देवेंद्रजींचे आणि माझे हात बळकट करणार. या प्रत्येकीला घर पाहिजे. जर आम्ही असलो तरच यांना घर मिळू शकतं. आतापर्यंत लोकांनी मतदान घेतलं, हजार रुपये दिले, हजार रुपये बाजारात गेल्यावर एक चहापत्ती आणली, तेलाचा डबा आणला का हजार रुपये संपतात. त्यांना सांगितलं यावेळी कोणी पैसे दिले घेऊ नका, कमळाला मतदान करा आणि सगळ्या या महिलांना घर पाहिजे. आपण विचारा त्यांना काय पाहिजे. आज इतकी वर्ष, आता सुद्धा पावसात तोडणार होते, सगळी घरं मी वाचवली जाऊन, त्यांना आता पावसात घराच्या बाहेर काढणार होते. मी आयुक्तांना सांगितलं की जोपर्यंत पंतप्रधान आवास योजना लागू होत नाही तोपर्यंत त्यांना कोणी घरातून काढू नका म्हणून. त्या भाजीवाल्या रस्त्यात बसतात, गाडी पार्किंग होत नाही, गाडी जात नाही, त्यामुळे भाजीवाला आज सतरा गाड्या इथे होणार आहेत आणि सतरा गाड्यांची व्यवस्था लागल्यावर पुढे हळूहळू काम आम्ही मोठं वाढवणार आहोत. आणि या गावाला भाजी, fish market, lab, central library असेल किंवा व्यायामशाळा असेल, विरुंगळा केंद्र असेल, स्टेडियम असेल, वीस कोटी रुपये मी या गावासाठी आणलेले आहेत. त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. साडेचार कोटीची आपण तिथे जेटी आणि रस्ता, कॉन्क्रीट रस्ता आणि लोकांना शेड बांधून दशविधी क्रिया करायसाठी आपण काम केलेलं आहे. अर्ध काम झालंय, अर्ध थांबलेलं आहे. आता आम्ही सगळे ग्रामस्थ तिथे जातो. आमच्या ग्रामस्थाची ती सिडकोला दिलेली जागा आहे, सिडकोच्या बापाची जागा नाही आहे आणि कोणाच्याही बापाची जागा नाही आहे. पहिली गोष्ट, तिथे मरीना होणार होता, तो स्वतःच काम घेतलंय मरीनाचं, स्वतःच लिव्ह लायसन करून घेतलेलं आहे. तसं या गावाला आता चालणार नाही. आम्हाला आमचा रस्ता पाहिजे, आम्हाला दशविधी क्रिया करायला नाही तर आम्ही ते पत्रे सगळे उडवून टाकणार आहे ग्रामस्थ जाऊन. त्याच्यामुळे आजचं हे फक्त मार्केट झालंय. आता या पूर्ण तलावाचं सुशोभीकरण आणि झोपडपट्टीवाल्यांचा पुनर्विकास, त्यांना प्रत्येकाला घरं मिळतील याचा सर्वे सुरू केलेला आहे. सीबीडी पासून, टाटा नगर पासून ते बेलापूर सीबीडी ते बेलापूर सगळ्याचा सर्वे करून ज्या कोणी झोपडपट्टीवाल्यांचे बाराच्या अगोदरचे पेपर आहेत त्यांना प्रत्येकाला घर पंतप्रधान आवास योजनेतून दिलं जाईल. धन्यवाद.